हॅलो हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर आपण आज या ठिकाणी या व्हिडिओमध्ये navoday आणि स्कॉलरशिपसाठी अत्यंत महत्त्वाचे काही प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत आणि या प्रश्नाबरोबरच आपण लाईव्ह क्लाससुद्धा घेत असतो. हा लाईव्ह क्लास जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, 14 ते 56 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? 14 ते 56 पर्यंत जेवढ्या समसंख्या आहेत त्या सगळ्यांची आपल्याला बेरीज काढायची आहे. तर यासाठी सूत्र काय आहे? तर दिलेली पहिली संख्या अधिक दुसरी संख्या, पहिली संख्या अधिक दुसरी संख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या, एकूण समसंख्या. तर आता एकूण समसंख्या किती आहेत या ठिकाणी बघा, 56 वजा 14, 56 वजा 14, मग 6 आणि 4 10, 10चा 10 म्हणजे वजाबाकी करायची, 6तून 4 गेले 2 राहिले, 5तून 1 गेला 4 राहिले 42, त्याला भागिले 2 करायचं, बे दोन्ही 4 आणि बे एक बे 21 आणि दोन्ही सम आहेत म्हणून 1 मिळवायचा, म्हणजे किती झाल्या 22. एकूण समसंख्या आहेत ह्या 22 आणि दोघांची बेरीज या ठिकाणी बघा 14 अधिक 56 भागिले 2 गुणिले या ठिकाणी 22. मग हे काय केलं आपण, तर हे आपण एकूण समसंख्या काढल्या. मग आता बघा बे एक बे, बे एक बे, बे एक बे, 6 आणि 4 10चा 0, हातचा 1, 5 आणि 1 6 आणि 1 7 गुणिले या ठिकाणी 11. तर 11 7 77 आणि 0ला 0 म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1 770. 14 ते 56 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज जी आहे ती 770 येत असते. तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न दिला आहे, 26 ते 52 या सर्व समसंख्यांची बेरीज किती, हा प्रश्न तुम्हाला करायचा आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Subscribe please.